ठेवली आपण तर आज किती आले होते आणि काय सांगताल आपण जेवढे निमंत्रित आम्ही बोलवले होते तेवढे जवळपास सर्व म्हणजे काही अपवादाने सोडले तर सर्व आलेले आहेत काहींचे हो फोन आलेले आहेत तुळसे पाटलांचा फोन आला होता की त्यांचा वाढदिवस असल्यामुळे प्रोग्राम असल्यामुळे त्यांना येता आलं नाही या गोलब्रेंज परिषदेमध्ये खूप सकारात्मक आणि खूप चांगली चर्चा झाली मराठा समाजाला दोन सप्टेंबरच्या जे आर आरनं फसवलं गेलं हे या निष्कर्ष निघाला त्यानुसार विखे पाटील असतील फडणवीस असतील यांची भेट घेऊन त्यांना आम्ही काही जबाब विचारणार आहे आणि जे पाच सहा नावं आम्ही त्यांच्याकडं देणार आहोत की हे यांच्या कुटुंबी नोंदी नाहीत यांचे प्रमाणपत्र तुम्ही काढून देणार आहात का आणि एक महिन्यात तुम्ही ते दे काढून द्यावेत आणि दुसऱ्या एक महिन्यात तुम्ही त्याची व्हॅलिडिटी करून द्यावी आणि जर तुम्ही हे केलं नाही तर तुम्ही जाहीर माफी मागावी अन्यथा आम्ही लोणीला आम्ही सगळे मिळून आंदोलन करणारे या परिषदेमध्ये मराठा समाजाला संविधानिक मार्गाने कसं आरक्षण मिळेल आणि आपल्याला कसं काम कशा पद्धतीने पुरलं येईल त्यावर सविस्तर चर्चा झाली हा जी आर टिकणार नाही किंवा जी आर टिकणं म्हणजे या जी आरमधून काही मिळणार नाही मराठा समाजाला आरक्षण मिळायचं असेल तर दहा टक्के एस सी जे आरक्षण दिलेलं आहे त्याला ओ पी जीचं स्टेटस द्यावं ते टिकवावं अमेंडमेंट करावी आणि दुसरी पुढची गोष्ट अशी आहे की जातनीय जनगणना दोन तीन वर्षात होणार आहे त्यानंतर एस सी बी सी आरक्षण आणि ओबीसी आरक्षण जो संविधानिक अधिकार मराठा समाजाचा आहे त्या पद्धतीनं कायदेशीर आरक्षण द्यावं आपल्याला काय म्हणते महाराष्ट्र सरकारनं फसवलेलं आहे शंभर टक्के फसवले जर फसवलेलं तर जरंगेंनी जी मागणी केली ती त्यांनी मान्य कसे केली कदाचित आजूबाजूच्या लोकांना त्यांनी त्यांना मिसगाईड केलेलं आहे ते लक्षात आलेलं नाही असं आमचं मत आहे